वारकऱ्यांचे श्रद्धास्थान असलेल्या विण्यावर दारूची बॉटल ठेवून फोटो काढून वारकऱ्यांचा अपमान करणाऱ्या व्यक्तीस तात्काळ अटक करा या मागणीचे निवेदन तहसीलदार व पोलिसांना अर्धापूर तालुक्यातील वारकरी बांधवांच्या वतीने देण्यात आले. ठाण्यातील भिवंडी तालुक्यातील काल्हेर गावचे माजी सरपंच रमेश रामदास जोशी यांनी वारकऱ्यांचे श्रद्धास्थान असलेल्या विण्यासोबत फोटो काढताना त्यांनी दारूची बॉटल विण्यावर ठेवून फोटो काढला असून वारकरी समुदायाचा घोर अपमान केला असल्यामुळे त्या गोष्टीचा वारकरी समुदायास असंतोष पसरला असल्यामुळे त्या व्यक्तीला योग्य ती शिक्षा देण्यात यावी या मागणीचे निवेदन तहसीलदार व पोलीस स्टेशन येथे देण्यात आले. यावेळी मोंटी सिंग कामटेकर, आबासाहेब निकम, मयूर महेश, आनंद नरवडे, ईश्वर निकम, गंगाधर पंचकटे, पारस कल्याणकर, राजू टोकलवाड, आकाश गबाळे यांच्यासह सामाजिक कार्यकर्ते व वारकरी पदाधिकारी आदी उपस्थित होते.
आणि काय संदर्भ होता निवेदन देण्याचा?
माझं नाव मोंटी सिंग काळे. निवेदन देणारं असं आहे की जे ठाणे जिल्ह्यामध्ये भिवंडी तालुक्या काल्हेर गावामधले माजी सरपंच हरेश जोशी यांनी वारकरी समुदायाला जे विना राहते, ज्याला वारकरी समुदाय मानतात, त्याच्यावर बियरची बॉटल ठेवून फोटो काढली होती. त्या संदर्भात आम्ही तहसीलदार साहेबाला आणि अर्धापूर पोलीस स्टेशन PI साहेबाला निवेदन देण्यासाठी आलो. सर्व वारकरी समाजाचे जे महाराज आहेत, नरेश महाराज, ते आमच्यासोबत आहेत. त्या संदर्भात आम्ही निवेदन तहसीलमध्ये आणि अर्धापूर पोलीस स्टेशनमध्ये निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत.
पुढील भूमिका काय राहणार याच्यानंतर?
याच्यानंतर तहसीलदार साहेबांनी आणि PI साहेबांनी जी भूमिका घेतली, समजा कारवाईच्या याच्यावर कारवाई न झाल्यास त्याच्यानंतर आम्ही नांदेड इथं या किंवा अर्धापुरी तहसीलपाशी उपोषणाला बसू, या असे आश्वासन.
कामठा येथून आलेलो आहो, कामठा बुजुर्ग येथून. आणि आज निवेदन द्यायचं कारण असं आहे की वालूर गावामध्ये हिरेश जोशी या नावाच्या व्यक्तीने वारकरी संप्रदायाचा फार मोठा अपमान केलेला आहे. त्यांनी जे वारकरी संप्रदायामध्ये जे विणा हा महत्त्वाचा असतो, त्या विण्यावर बिअरची बॉटल ठेवून त्या व्यक्तीने फोटो काढलेला आहे, सोशल मीडियावर टाकलेला आहे. त्याला सांगण्यात आलेलं आहे डिलीट कर, पण त्यानं काही किती दिवस डिलीट केला नाही. त्यामुळं आम्ही हे निवेदन इथं द्यायला आलेलो आहोत.
पोलीस प्रशासन
हां, PI साहेबाला एक अर्ज निवेदन दिलेलं आहे आणि आता तहसीलदार साहेबाला एक निवेदन दिलेलं आहे.
पुढील काय कारवाई होणार आहात, काय करणार, तुमची भूमिका?
आज जर याच्यावर लवकरात लवकर कारवाई नाही झाली तर आम्ही उपोषणाला बसणार आहोत.
Loknayak news.